आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. पराभवाने न खचता पुन्हा लढून जिंकणार तम्मणगौडा रवी पाटील. विधानसभा निवडणुकीतील पराभवाने खचलेलो नाही, तुम्हीही खचू नका. 20,000 लोकांनी आपल्याला पसंती दिली, हीच तुमची आणि माझी कमाई आहे. पराभवाने खचून न जाता पुन्हा नव्या दमाने उभे राहत आपापल्या गावात सक्रिय व्हा. सक्षम विरोधक म्हणून जत तालुक्यात भूमिका पार पाडताना संघटना मजबूत करून नव्या दमाने वाटचाल करा. जत तालुक्यात आपली ताकद कमी होणार नाही याची काळजी घ्यावी. माझ्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, संघर्ष केला त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. स्वाभिमानी विचारांची लढाई आपण ताकदीने लढलो, त्यामुळे पराभवाची चिंता न करता मी मैदानात उतरलोय. तुम्हीही कामाला लागा, पुन्हा लढणार आणि जिंकणार असा आशावाद स्वाभिमानी विकास आघाडीचे पराभूत उमेदवार तम्मणगौडा रवी पाटील यांनी चिंतन बैठकीत व्यक्त केला. जत विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार तम्मणगौडा रवी पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर शनिवारी त्यांनी जाडर बोबलाद येथील सभागृहात कार्यकर्त्यांची चिंतन बैठक घेतली. रवी पाटील म्हणाले, काही दिवसात या मतदारसंघात जबरदस्त वातावरण तयार केले. अनेक अडचणी होत्या, त्यात मी नौका होतो. समोर सत्ता संपत्ती आणि हजारो कोटींच्या कामांचा दावा, त्यामुळे सत्ता संपत्ती विरोधात सामान्य जनता अशी ही लढाई होती. कार्यकर्ते निकराने लढल्याने विरोधकांना घाम फुटला होता. कुठे काय चुकले, कुठे कमी पडलो याचे आत्मचिंतन आपण करू, पण ज्याप्रमाणे तुम्ही जीवाचं रान केलं आणि अभूतपूर्व लढा दिला त्याबद्दल ऋणी आहे. लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका होणार, त्यासाठी आजपासून कामाला लागा. पक्षीय पातळीवर जो निर्णय घ्यायचा आहे तो आपण सर्व मिळून घेऊ, पण येथे आपण एकत्र येऊन लढायचे आहे. मी तुमच्यासाठी ठाम उभा आहे. आता आलेले अपयश हे पुढील विजयाचे संकेत आहेत. आगामी काळात काही जण सत्तेच्या दिशेने जाण्याची शक्यता आहे, याची कल्पना मला पूर्वीच आली होती, पण तुमच्यासारखे कडवट कार्यकर्ते माझ्यासमोर असल्याने चिंता करणार नाही, असेही रवी पाटील यांनी सांगितले. यावेळी Shankar Wagare sir, Basavaraj Patil, RB Patil sir, DS Koti, Mahantesh Patil, Sunil Poddar, Tanaji Patil, Hanumant Gadade, Piru Koli, Ramchandra Patil, Ashok Belur, Sanjay Shinde, Sonu Sagare, Kiran Bijargi यांच्यासह स्वाभिमानी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील साहेब, सोन्याळ, विजयकुमार पगली, असं नाव काही लोकांचं घेतो, काही लोकांचं राहिलं तर कोण नाराज होऊ नका. या ठिकाणी उचंडी गटातून सोडीचे सरपंच आहेत, भोजनवाडीचे टीम आहेत, सगळे बऱ्यापैकी या ठिकाणी डफळापूर, उचंडी, जत शहरातून नगरसेवक सगळे आपले कत्ती सरकार, किरणदादा बिजरगी सगळे लोक आलेले आहेत. या ठिकाणी जत तालुक्यातून शेगाव गटातून तिथं कुंभारीमधून अनेक माळी साहेब आलेले आहेत. या ठिकाणी बऱ्यापैकी दरीबडची गटातून या ठिकाणी सिद्धनाथचे आपले सावकार आहेत, महादेव हुनूर साहेब आहेत, हनुमंत गडदे साहेब आहेत. या ठिकाणी बऱ्यापैकी सगळ्या जिल्हा परिषद गटातून आलेले आहेत. या ठिकाणी सगळ्यांचे सुरुवातीला बसवराज पाटील साहेब प्रास्ताविक केले, त्यांचे मत मांडले. सुनील पोद्दार साहेबांनी सुद्धा त्यांचे वैयक्तिक मत मांडलेले आहे. त्या ठिकाणी मानतेश पाटील साहेब, वगैरे सर, विठ्ठल पुजारी, इतर कोटी आपले TS कोटी, सगळ्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे. या ठिकाणी माझंही मी मत मांडतो. आज या ठिकाणी बरेच चर्चा झाल्या, आपण सर्वांनी सांगितलं सत्तेच्या बाजूला राहू, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, किंवा स्वाभिमानी आपण सर्व तालुक्यातून एकत्र आले. या ठिकाणी मी एक महत्वाचा विषय सांगणार आहे. जरा फोन माताडಬೇಡ सुभाष. या ठिकाणी विधानसभा इलेक्शनच्या आधी भारतीय जनता पक्षाचं सर आपण काम करत होतो. इथं सगळ्यांनी म्हणलंय की तम्मणगौडा जाईल तिथं, असं काही विषय नाही. या ठिकाणी माझ्यापेक्षा सिनियर वगैरे सर आहेत, आरबी सर माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, इथं आपले उमराणीचे डेप्युटी साहेब आहेत, माझ्यापेक्षा अनुभव आहे, सगळे मानतेश पाटील साहेब माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, इथं या ठिकाणी अली मामा आहेत, तानाजी पाटील आहेत, सगळे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत. आता मीच नेता असं मी कधी समजत नाही. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं तुम्ही एवढं विधानसभा लढण्या इतपत आम्हाला ताकद दिली. या ठिकाणी विधानसभा ही काय सर चेष्टा नाही. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातला एक इतिहास सांगतो. सांगलीमध्ये जयश्रीताई पाटील अपक्ष विधानसभा लढले, त्यांच्याबरोबर खासदार विशाल पाटील, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, विश्वजित कदमाचे पुतणे जितेश कदम, 29 नगर
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.